कोणीही सहज बनवू शकेल इतकी खमंग, खुसखुशीत आणि चविष्ट, त्याचबरोबर चवदार ही Palakachi vadi आहे. खायला तर एक नंबर लागते. त्याचबरोबर पालक न खाणारे किंवा पालक पाहून नाक मुरडणारे पण दणकून खातील अशी याची आपली रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया. पावसाळ्याचे दिवस आहेत, काहीतरी असं खमंग चविष्ट, त्याचबरोबर चहाबरोबर असं काहीतरी कुरकुरीत खायची इच्छा झाली असेल तरी झटपट आणि पटकन होणारी Palakachi vadi तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर त्यासाठी ते मी घेतला आहे एक पालकाची जुडी. तरी पालकाची जुडी मी अगोदर पाण्याने धुवून घेतली आणि पाणी नितळून घेण्यासाठी चाळणीमध्ये ठेवून घेतली. आता येथील पूर्ण पाणी मी नितळून काढले. आता काय करायचं, पालक चिरता वेळेस आपल्याला पालकाची देठं घ्यायची नाहीत. पालकाचे देठं घेतले तर ती वडी वाफवताना ती देठ तसेच त्यामध्ये थोडेसे कच्चे राहतात, त्यामुळे देठ पूर्णपणे बाजूला काढून घ्यायचे आणि जितका बारीक चिरणं होईल पालक तितका तुम्ही बारीक चिरा, त्यामुळे आपली रेसिपी जी आहे ती एकदम अशी खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत लागते. बरेचदा पालक अशा शक्यतो जास्त कोणी खात नाही, पालक म्हटलं की सगळेच नाकतोंड मुरडतात. पण अशा पद्धतीने तुम्ही घरातल्यांना खाऊ घालाल ना तर घरातील सुद्धा तुम्हाला दोन दिवसाला परत ही रेसिपी बनव असं नक्कीच म्हणतील. तर हे पहा, सगळा पालक इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि चाळणीतला पण सगळा पालक मी इथे चिरून घेतलेला आहे. तर एकदम बारीक असा पालक चिरलेला आहे. एका प्लेटमध्ये मी चार ते पाच मिरच्या, लसणाच्या भरपूर साऱ्या पाकळ्या इथे घ्यायच्यात, जिरे आणि ओवा हे तुम्ही मिक्सरला फिरवू शकता किंवा कुटूनही घेऊ शकता. इथे मी हे कुटून घेणार आहे. आता एका मोठ्या टोपल्यामध्ये मी बारीक चिरलेला पालक टाकून घेणार आहे. भांडं थोडंसं मोठं वापरा म्हणजे आपल्याला हे मळताना छान व्यवस्थित मळता येईल. सगळा पालक टोपल्यामध्ये घालून घ्यायचा. इथे एक वाटी मी ज्वारीचं पीठ टाकून घेत आहे. ज्वारीच्या पिठामुळे हे पौष्टिक तर आहेच, त्याचबरोबर खायलाही मस्त लागते. आता अर्धी वाटी इथे मी बेसन पीठ टाकत आहे आणि आता इथे आपण रवा वापरणार आहोत. तांदळाचं पीठ इथे आपल्याला टाकायचं नाही, मी तांदळाचं पीठ वापरलं नाही. तुम्हाला रवा वापरायचा नसेल तर तांदळाचं पीठ टाकू शकता, पण तांदळाचं पीठ न वापरता रवा टाकल्यामुळे जी आपली पालकवडी आहे एकदम अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. आता जे आपण मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ना, मिरची, ओवा, जिरे, लसूण हे यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामध्ये हळद टाकायची, हळदीने रंग छान येतो. थोडंसं इथे मी तिखट पण टाकलं आहे आणि तीळ टाकायचे. तिळामुळे वडीला खूप छान चव येते, त्यामुळे तीळ नक्कीच घाला. चवीपुरतं मीठ टाकायचे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. सगळं टाकल्यानंतर आपल्याला हातानेही मिक्स करायचे. पाणी न टाकता आपल्याला अगोदर मिक्स करायचे, कारण आपण यामध्ये मीठ टाकले. मीठ टाकल्यामुळे पालकाला पाणी सुटतं, त्यामुळे अगोदर छान व्यवस्थितपणे हे पाणी न टाकता मिक्स करा, म्हणजे ते छान मिक्स होतं. तर हे पहा, मी पाणी न टाकता हे सगळं मिश्रण मिक्स केलं आहे. आता काही तुम्ही पाहू शकता याचा असा छान गोळा तयार झालेला आहे. आता काय करायचं, थोडासा पाण्याचा शिपका देत देत आपल्याला ह्याला छान मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी वापरू नका, जर जास्त पाणी पडलं तर ते पातळ होईल. आणि पिठाचं प्रमाण मी तुम्हाला योग्य सांगितले. आणखीन तुम्हाला थोडी जास्त पालकवडी बनवायची असेल तर तुम्ही इथे दीड वाटी पीठ घेऊ शकता. इथे मी ज्वारीचं पीठ घेतले. ज्वारीचं पिठामुळे ही रेसिपी पौष्टिक आहे, त्याचबरोबर मस्तही लागते.
एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि एक छोटी वाटी मी रवा घेतलेला आहे. रवाऐवजी तांदूळ वापरले तरी मी तुम्हाला सॉरी तांदळाचं पीठ वापरलं तरी काय हरकत नाही. आणि काय करायचं, याचा छान असा मस्त उंडा मळून घ्यायचा आहे. तर हे पहा असं एकदम छान हे पीठ मळून झालेलं आहे. आता काय करायचं, यातील एक छोटासा गोळा बाजूला काढून घ्यायचा आणि आता असं याला सिलेंडरसारखा आकार घेऊन घ्यायचा आहे किंवा तुम्ही असं डायरेक्ट एका प्लेटमध्ये थोडंसं प्लेटला तेल लावून डायरेक्ट असं थापून पण घेऊ शकता. पण इथे मी असं सिलेंडर आकार देणार आहे, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. तर तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये कशा प्रकारे हे बनवून घेतलेले आहे. याला असा सिलेंडरसारखा आकार दिला आहे आणि इथे मी घेतली आहे पुरणाची चाळणी. या पुरणाच्या चाळणीमध्ये हे ठेवून घ्यायचं आहे. याऐवजी तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये सुद्धा तुम्ही हे वाफवून घेऊ शकता. माझ्याकडे स्टीमर नाही त्यामुळे इथे मी पुरणाच्या चाळणीचा वापर करत आहे. इथे दोन आकारामध्ये सिलेंडर आकारामध्ये बनवून घेऊन चाळणीमध्ये ठेवून घ्यायचेत. आता कढईमध्ये आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. छान असे खळखळ उकळी काढून घ्यायची पाण्याला आणि पुरणाची चाळणी यावर ठेवून घ्यायची आणि यावर एक प्लेट झाकून ठेवायची. साधारणतः पाच ते दहा मिनटं फुल गॅसवर आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, कमी गॅसवर नाही, फुल गॅसवर वाफवून घ्या म्हणजे आतूनही व्यवस्थित वाफलं जातं. तर हे पहा मी दहा मिनटं हे असंच फुल गॅसवर वाफवून घेतलं. आता गॅसची स्पीड कमी केली, प्लेट काढून घ्यायची आणि शिजला आहे का नाही हे पाहूया. तर काय करायचं, बतई किंवा तुमच्याकडे अशी स्टिक असेल त्या स्टिकनी हे यामध्ये घालायचं आणि एकदम अशी क्लीन निघली बतई तर समजायचं आपली ही व्यवस्थितपणे वाफवलं गेलेलं आहे. तर हे छान वाफवलं गेलेलं आहे. आता काय करायचं, बाजूला काढून घ्यायचं. बाजूला काढून घेतल्यानंतर पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि हे पहा पूर्णपणे इथे मी हे थंड करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान मस्तपैकी वाफवलं गेलेलं आहे. आता काय करायचं, बतईच्या साहाय्याने आपण याला कट करून घेणार आहोत. तर कट करताना काय करायचं, मी ते थोडेसे ह्या पातळ आकारामध्ये कट केल्यात कारण मला थोड्याशा कुरकुरीत आवडतात. तुम्हाला जर अशा खुसखुशीत आवडत असेल तर तुम्ही थोडेसे ते जाड याच्या वड्या पाडल्या तरीही काय हरकत नाही. मी त्याच्या पातळ पातळ वड्या कापत आहे. तुम्ही पाहू शकता वडी खूप छान पडते, अशी तुटत नाही, म्हणजेच व्यवस्थितपणे आपली वाफवली गेलेली. आणि प्रमाण मी एकदम तुम्हाला परफेक्ट सांगितलं आहे, त्यामुळे अशा प्रमाण वापरल्यामुळे ही पालकवडी एकदम परफेक्ट होते. तर तुम्ही पहा किती छान व्यवस्थितपणे कटही झाली आणि याला आकारही छान आलेला आहे, पाहिलंच असेल तुम्ही. चला मग आता याला तळण्याची सुरुवात करूया. तर तुम्ही ते तळ न तळतासुद्धा याला शालो फ्राय पण करू शकता. तुम्हाला जसं हवे तसं तुम्ही ते केलं तरीही काही हरकत नाही. पण इथे मी तळून घेणार आहे. तर तळण्यासाठी तेल आपल्याला अगोदर एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत तेल गरम झाल्यानंतरच हे पालकाच्या वड्या यामध्ये टाकून घ्यायच्यात आणि सगळे एक एक करून अशाच पद्धतीने आपण याला तळून घेणार आहोत. लो टू मीडियम हीटवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर हे पहा छान अशा कुरकुरीत होईपर्यंत ते मी तळून घेतलेल्या आहेत. अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा मी तळून घेणार आहे.
चला तर मग या इथे सगळे पालक वड्या बनवून तयार आहेत. खायलाही खूप मस्त चविष्ट झाल्या होत्या. तुम्ही पण नक्कीच बनवून पहा या पावसाळ्यामध्ये. आता लवकरच श्रावण महिना देखील येत आहे. श्रावण महिन्यात आवर्जून बनवून खावी अशी मस्त पालक वडीची रेसिपी आहे. तुम्ही याचा आवाज पण ऐकू शकता, किती खुसखुशीत कुरकुरीत झाली. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक.